मी यश अनंत येडगे, भैरव विद्यालय, इयत्ता आठवी, संस्कृतमधून शिकवत आहे. तिसरा धडा, लाखाच्या कोटीच्या गप्पा. लेखक वसंत जोशी. इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एरझारा घालू लागले. कुणी बुक स्टॉलवरची वर्तमानपत्रे घेऊन वाचत जागेवर आडवे झाले. दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर जाऊन बसले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. सुमारे एक तासभर गप्पा मारल्यानंतर ते दोघे कंटाळले. त्यांनी चहा मागवला. चहा घेतल्यानंतर त्यांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. ते एवढ्या मोठ्याने हसत आणि बोलत होते की त्यांचा शब्दनिशब्द दूरवर ऐकू जात होता. त्या दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा होता आणि दुसरा तरुण. म्हातारा त्या तरुणाला म्हणाला, "राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं का? असं काय काका मला विचारताय? मी पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, नवीन कपडे टेलरला परवाच शिवून दिले. चार सूट आणि इतर नेहमीचे कपडे घेतले आहेत. तुम्ही दिलेले घड्याळ तर मी आत्ताच वापरायला काढले आहे." राजा, ते घड्याळ भारी किमतीचं आहे. 10,000 मोजलेत. पिट्सबर्गला ते घड्याळ खास तुझ्यासाठी घेतलं होतं. विमानाने प्रवासासाठी तुला 50,000 रुपये पुरतील ना? मुंबईला गेल्यानंतर तात्काळ तेवढी रक्कम तुला देईन. पण बेटा, सांभाळून जायचं बरं का? पण काका, तुमच्या 50,000त इंग्लंडला मी 3 वर्षे कशी काढणार? बॅरिस्टर कसा होणार? किमान 15 लाख किरकोळ खर्चासाठी लागतील. कोट्यधिपती काकांचा हा पुतण्या कुठल्यातरी घाणेरड्या हॉटेलात राहिलेलं तुम्हाला चालेल का? नको नको. तू एक स्वतंत्र बंगलाच घे. तुला अभ्यासाला निवांत जागा हवी. त्यासाठी काका, वर्षाला किमान 15 लाख या प्रमाणे 3 वर्षांसाठी 45 लाख लागतील. त्याची सोय मी आत्ता या क्षणालाही करू शकतो. बॅगेत शेअर्स विकल्याची रक्कम नगद 80 लाख आहे. आत्ताच देऊ का? नको, गाडीत बसल्यावर द्या. पण काका, एक मोटारही मला लागेल. रोज मला कॉलेजला गाडीनं जावं लागणार नाही ना? मी चालत कसा जाणार? 20 लाख तरी त्यासाठी लागतील. ती रक्कमही आता याच बॅगेत आहे. अजूनच बॅगेत तेवढी रक्कम.